नमस्कार मित्रांनो, Kokan vead या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत घरच्या साईडचा परिसर आणि तवशाची वेली आणि अजून काही काही गोष्टी आहेत त्या आपण ह्या व्हिडिओतून बघू. चला तर मग. हे आमचे घर आणि हा बाबू. हे बाबू आय बाबल्या बाबा कसा खेळतोय बस आता. आणि हे घर बघू शकता, हे आमचे घर. हे घर बघू शकता. आणि इकडे दुसऱ्या काकाचं घर आहे बघा, हे पण बघू शकता. बंद असते ते, मद्रासला असतात. भात लावलेला आहे बघू शकता भात. आणि हे तिरड्याचं झाड बघू शकता, तिरडा. आणि थोडे पुढे आल्यावर तुम्ही बघू शकता जिना, जिन्याचे फूल किती सुंदर आहे बघू शकता जिन्याचे फूल. आणि ही तेलाची फुलं, तिल, ही छोटी साईज आहे तेलाच्या फुलांची. याच्या फुलांची मोठी साईज ही बघा, इथं बघू शकता, ही बघा मोठी साईज इकडं आहे तेलांच्या फुलांची. ही बघा, ती छोटी साईज होती, ही मोठी साईज. आणि घराच्या बॅक साईडला इकडे तवशाची बाग आहे. आणि ही नवीनच फुलं आहे, ह्याचं नाव मला पण माहीत नाही, आईला विचारायला लागेल आता. बघू आई काय सांगते नंतर. आणि ही आमची नारली बघू शकता. आणि हे झाड बघू शकता, खोकल्यासाठी याचा यूज केला जातो या झाडाचा, कोरफड बोलले जाते याला, बघू शकता कोरफड मुंबईला विकत घेतले जाते. आणि इथे बघा फुकट आहे. आणि हे बघा, हे टमाटरचे झाड आहे, बघा छोटे छोटे टमाटर धरलेत त्याला, हे बघा.
हिरवे आहेत अजून टमाटर छोटे छोटे, बघा बघू शकता किती आहेत बघा. आणि हे बघू शकता कढीपत्त्याचे झाड, हे बघा मुंबईला विकत घेतला जातो, इथे फुकट आहे बघा कढीपत्ता केवढा आहे बघा झाड कढीपत्ता. आणि या घराच्या साईडचा परिसर बघू शकता, हा बघा एकदम सुंदर घराच्या साईडचा परिसर. आणि ही बॅक साईडला तुळशी बघायला जाऊया आपण. ह्या झंप्या बघा आमचा, हे आय आणि आमचा घरचा पोपट, घरचा पोपट आमचा वरडतो. आणि ही तुळशी लावली आहे आयन, बघू शकता ही बघा तुळशीची वेल. ह्या तुळशी नाही धरले,
तिकडे बघ धरले काय ते काय माहिती, काटे घेऊन गेलेत लोक.
हे बघा बारीक बारीक किरल्या धरल्या आहेत, बघू शकता हे बघा
लागले असे तर बघा द्या.
किरल्या आहेत छोटे छोट्या. आणि ह्या तुळशीच्याच वेलीवर कारल्याची वेल पण सोडलेली आहे बघा, कारली पण धरली छोटी छोटी, बघा बघू शकता हे बघा कारली
आणि
मोठी आहे तुळशी, वेल मोठी आहे बघा किती आहेत बघा. आहे बारके किरल्या मोठी नाही धरली,
तिकडे लागले असे.
हे बघा हे बघा किरली, हे बघा अशा प्रकारे किरल्या धरल्यात बारक्या बारक्या. तिथे आपण बघितले कढीपत्ते झाड, इथे बघा केवढी मोठी आहे, हे बघा एकदम मोठंच मोठं. आणि ही केळ बघू शकता, पानं बघा केवढी झाली तिची. बॅक साईडला आयन काय काय लावून ठेवलेलं आहे, तवशाची वेल, कारल्याची वेल, केळी, हे अळू बघू शकता, अळू अळू वड्या करतात तिथं अळू. आणि इकडे खूप काही आहे बघा, इकडे पण अशा वेळी गेल्या तिकडे. आणि ह्या बॅक साईडचा निसर्ग आहे बघा, बॅक साईड. इकडे मावशीचं घर आहे माझ्या, हे बघा.
अशीच भेंडी लागते.
आणि हे बघा, हे भेंड्याची झाडं, भेंड्याला फुलं आली आहेत हे बघा.
भाजी भाजी.
आणि भेंडी पण धरली, दाखवतो तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे गोंड्याच्या फुलांचं झाड आहे बघा. हे घराच्या थोडं आता खालच्या साईडला आलो आहे बघा. इकडे बघू शकता, इकडे पण तवशाचे वेले आहेत. हे बघा, भरपूर आयन लावला नाही. आणि थोडा खाली गेल्याच्या नंतर हे बघा, अक्षय रेणुसेचं घर हे बघा. आणि हे झाड बघू शकता तुम्ही, हे झाडाचा उपयोग दसऱ्यामध्ये केला जातो. कुरडू ह्याला बोलले जाते, कुरडू. तर हे घराच्या याला नवी बांधतात तेव्हा ह्याचा उपयोग केला जातो. बघू शकता कुरडू मुंबईला असं विकत घ्यायला लागत असेल, इथे फुकट आहे. बघा किती किती सारी झाडे आहेत हे बघा. हे भांड्याबाईचे घर. आणि थोडे खाली गेल्याच्या नंतर हे महिला मंडळनी इथे फुलांची बाग केली, बघू शकता. हे बघा, बघू शकता, महिला मंडळनी फुलांची बाग केली. तिलाची फुले, गोंड्याची फुले, सूर्यफूल, सगळी फुले लावलेली आहे. आणि तिथूनच पुढे थोडे गेल्याच्या नंतर बघा, बघू शकता, तर दसऱ्याचा सीझन येतोय. इथे मका मका वरी पेरलेली आता लागणार आहे दसऱ्यासाठी, विकत आणायला नको म्हणून पेरलेली आहे इथे बघू शकता. आणि थोडे पुढे आल्याच्या नंतर हे बघू शकता, हे आत्या आत्या आमच्या इथले त्यांचं घर. आणि ह्या इकडच्या साईडला हे अनिता आईचं घर. आणि भात पसावलंय, तुम्ही बघू शकता. हे बघा, पसावलेलं भात हे बघा. आणि हे आमचे घर बघू शकता. हे बघा, प्रकारे कसरूड आता भातावर तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा कसरूड, म्हणजे कसं लागतात बघू शकता.
बघू शकता हे आता आत्तेच्या इथे आलो आणि हे तुम्ही जास्वंदाचं झाड बघू शकता. या जास्वंदाला फुले बघा कशी आहेत, डबल फुल. एक नवीन जास्वंदाचं झाड आहे, देवरुखवरनं आणलेलं आहे. बघू शकता हे बघा, हे बघा ती जास्वंदी. निघालोय घरी निघालो. हे बघा बघू शकता घरी जाण्यासाठी पायवाट, पाकाडीची वाट बनवली, चिऱ्याने बांधलेली बघू शकता. हे बघा अशा प्रकारे वाट आहे, पायवाट. आणि इथेच हे बघा आमचे घर आहे समोर, हे बघा बघू शकता. आणि आता घरी आलो, फायनली घरी पोचलो. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.